I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
भारतीय जनता पार्टीचे विधान परिषदचे कार्यक्षम आमदार माननीय योगेश अण्णा टिळेकर यांनी दिनांक तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुढीपाडवा व हिंदू नववर्षाचे उत्साहात स्वागत केले. श्रीराम प्रतिष्ठान कोंढवा बुद्रुक आयोजित हिंदू नववर्ष गुढीपाडवा निमित्त भव्य दिव्य असे हिंदू एकता महिला बाईक रॅली काढण्यात आली. यावेळी हडपसर विधानसभा मतदारसंघातील सर्व कार्यकर्ते तसेच हजारोंच्या संख्येने महिलांनी सहभाग घेऊन जय श्रीरामच्या घोषणा सर्व महिलांच्या वतीने यावेळी देण्यात आल्या. रॅलीचा मार्ग श्रीराम चौकापासून ते गोकुळनगर चौक, विश्व जिम, अंबामाता चौक, क्रांती चौक, साळवे गार्डन, श्रीजी लॉन्स, ज्ञानेश्वर नगर, काकडे नगर, लेन नंबर एक, हगवणे नगर, स्वराज्य चौक, लक्ष्मीनगर, भगवा चौक, मनपा शाळा, आंबेडकर नगर, यासाजी कामटे चौक, मरळ चौक, खडीमशीन चौक, येवलेवाडी, येवलेवाडी गावातून कामटे नगर ते श्रीराम चौक या ठिकाणी रॅलीची सांगता करण्यात आली. यावेळी गुढीपाडवा आणि हिंदू नववर्षाच्या भाजपा आमदार योगेश अण्णा टिळेकर कुटुंबाच्या वतीने हजारो महिला आज उपस्थित होत्या. हिंदू एकता महिला बाईक रॅलीमध्ये सहभागी झालेल्या सर्व महिलांचे टिळेकर कुटुंबाच्या वतीने गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. सण शिवरायांच्या महाराष्ट्राचा, सण मराठी मानाचा, सण मराठमोळ्या संस्कृतीचा, सण प्रखर हिंदुत्वाचा, सण नव्या वर्षाचा, सण नव्या हिंदू वर्षाचा. गुढीपाडव्यानिमित्त भव्य दिव्य अशी बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये आलेल्या सर्व भगिनींना प्रत्येक महिलेला मानाचा मोफत फेटा व मानाची नथ या ठिकाणी देऊन गुढीपाडव्याच्या शुभेच्छा देण्यात आल्या. महिला बाईक रॅली दरम्यान भाजपा आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या सौभाग्यवती सौ संध्याताई योगेश अण्णा टिळेकर यांनी या बाईक रॅलीचं नेतृत्व करत या रॅलीमध्ये सर्व महिलांचा उत्साह स्वागत करण्यात आलं. यावेळी श्रीमती रंजनाताई नानी टिळेकर, नगरसेविका सौ वृषालीताई कामटे, नगरसेविका भावी नगरसेवक चेतन शेठ टिळेकर, यशराज योगेश टिळेकर, राहुलाप्पा टिळेकर, प्रवीण बापू टिळेकर, बंटी शेठ लोखंडे, बशीरभाई शेख तसेच सर्व भारतीय जनता पार्टी पदाधिकारी व कार्यकर्ते हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली.
आपल्या सर्वांचे लाडके आमदार माननीय योगेश अण्णा टिळेकर यांचं आगमन झालेलं आहे. आपण सर्व महिलांनी त्या ठिकाणी नोंदणी करून घ्यायची आहे, फेटा बांधून घ्यायचा आहे आणि आपण आपली नथी त्या ठिकाणी घ्यायची आहे. ज्यांचं ज्यांचं या झेंडा, नथ आणि फेटा बांधून झालेला आहे त्यांनी त्यांची टू व्हीलर का दोन मिनिटं बघा.
दोन मिनिट.
कार्यकर्त्यांना विनंती आहे, समोरच्या बाजूला जे टेम्पो उभे आहेत, ट्रक्स, त्याच्या ड्रायव्हरना.
मंडपाजवळ त्यांना विनंती आहे, त्यांनी आपल्या गाड्या काढून घ्या. बाहेर तो रथ येतो आपला, त्या रथासाठी जागा पाहिजे. तर कृपया ह्या ज्या गाड्या लावल्या त्या ताईंनी ताबडतोब आपल्या गाड्या काढून घ्याव्यात. जे स्पीकरच्या समोर आहेत, जे मांडवच्या समोर जे गाड्या लावल्या त्या काढून घ्या ताईंनी सगळे.
अहो, या गाड्या कुणाच्या आहेत?
सगळ्या कार्यकर्त्यांनी आपापल्या टू व्हीलर्स घेऊन आपण डीजेच्या रथाच्या पुढच्या बाजूला राहायचंय. आपण आज फक्त रूट दाखवायचा आहे. आपण सर्वजण कार्यकर्ते डीजेच्या देखील पुढे राहा. पुढे ट्रॅफिक हटवण्यासाठी आणि रोड क्लिअर करण्यासाठी सगळे कार्यकर्ते फक्त ह्या डीजेच्या मागे महिलाच राहतील. मग कार्यकर्त्यांनी पुढच्या बाजूला जायचंय.
सगळ्या महिलांना विनंती, आपण आतमधली नोंदणी करून घ्या, झेंडे घ्या. आपण लगेचच आता रॅलीला सुरुवात करणार.
हा, सगळं असं कव्हर होऊन जाईल, सगळं मागे येईल.
गाडीवर असलेल्या सर्व महिलांना विनंती आहे, या गाडीच्या मागे कोणी जाऊ नका. अगदी काही वेळामध्ये प्रभू रामचंद्र, लक्ष्मणजी, सीतामय्या आणि हनुमानजी हे या गाडीमध्ये स्वार होऊन या ठिकाणी येणार आहेत. आपण आपली तयारी करून ठेवूया आणि अगदी काही वेळामध्ये
भारतीय जनता पार्टीचे आमदार योगेश अण्णा टिळेकर यांच्या माध्यमातून गुढीपाडवा निमित्त आज या ठिकाणी महिलांची बाईक रॅली या ठिकाणी
हॅलो
निघणार आहे थोड्याच वेळात. आपण काही महिला आहेत या ठिकाणी, आपण महिलांना त्या ठिकाणी विचारू की आज बाईक रॅली आहे, गुढीपाडवा आहे, आपण काय सांगणार आहे?
महिलांना विनंती, आपण ज्या प्रभू श्रीरामांच्या समोर ज्या सगळ्या महिला आहेत त्या ठिकाणी आपण एक आता कार्यक्रम सुरू करतोय, आपण सगळ्यांनी खाली या.
आणि नवीन वर्षाची सुरुवात हा सर्व महिला एकत्र येऊन आज गाणी आणि अण्णांच्या मार्गदर्शनाखाली आज सुरुवात करणार आहोत. जय श्रीराम.
प्रभू श्रीरामांच्या समोर काही महिला आहेत, त्यांना विनंती, आपण खाली यायचंय.
आज आज गुढीपाडव्यानिमित्त बाईक रॅली आमदारांना ठेवलेली आहे. काय आनंद आहे, काय उत्सव आहे?
सर्व महिलांना विनंती आहे, त्या ठिकाणी लाठीकाठी प्रशिक्षण लहान मुलं आणि मुली त्या ठिकाणी करणार आहेत. आपण सगळ्यांनी खाली या. लाठीकाठी प्रशिक्षण ज्या मुलांचं झालेलं आहे ती मुलं त्या ठिकाणी सादरीकरण करणार आहेत. त्यांना विनंती, आपण वरती जायचंय. सगळ्या महिलांना खाली घ्या. आतमध्ये जेवढ्या महिला आहेत ज्यांची यांची.
गुढीपाडवा आहे, या गुढीपाडव्यानिमित्त आज भव्य दिव्य अशी महिलांसाठी रॅली ठेवलेली आहे. आपण याबद्दल काय सांगाल?
महिला ही नवदुर्गाचं रूप आहे. आमच्या भागात आता आम्ही सगळे नवदुर्गा झालेलो आहोत. आमचे योगेश टिळेकर आमदार आमचे, त्यांनी खूप छान असा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यांना सर्व महिला प्रतिसाद देणार आहे. जय श्रीराम.
Maharashtra Police News चोवीस साठी महाराष्ट्र राज्य संपादक रमेश मामा गणगे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.